श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा श्री गुरुचरित्रामधील हा अध्याय आहे. हा अध्याय ऐकल्याने तुमचा जो काही नवस आहे तो लवकरच पूर्ण होतो. आजचा अध्याय आहे दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्येय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जान कर कुरवपुरींचे महिमान केवी जाहले म्हणतसे. मनसी श्रीपाद नाही गेले आनिक सांगसी अवतार झाले विस्तार करोनिया सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्याकारणासी अवतार झाला परियेसी राहिला आपण गुप्तवेशी तया कुरुव क्षेत्रात. पाहे पा भार्गव वराम देखा अद्यापि स्थिर जीविका अवतार जाहला आपण अनेका तयाचे निपरी निश्चयावे. सर्व ठाई वसे आपण मूर्ती एक नारायण त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती लयासी. भक्तजन तारावयासी अवतार होती ऋषिकेशी शाप दिदला दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार त्याचा कवना कळे पार निधान तीर्थ कुरवपुर वास तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतिले भक्तजनी लाधती श्री गुरुदर्शनी श्री गुरु राहती जया स्थानी कामधेनू असे जाना. श्रीपाद श्रीवल्लभस महिमा वर्णावयामी किमात्मा अपार असे सांगता तुम्हा एखादा सांगेन दृष्टांत. तुझ सांगावया गुरुभक्ती व्रता नव्हे जाण सर्वता न करीतो निर्वाण पाहे वास भक्तांची. दृढभक्ती असावी मनी स्थिर गंभीरपणे असावे धीर तोची उतरे पैल पार इह सौख्य परलोक. याची कारणे दृष्टांत तुझ सांगेन एक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नामतया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम मार्गे उदर भरित प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी वाणिज्या निघाला तो उदिमी नवस केला अति गहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदिमा आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी सहस्रवर्ण ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करोनिया मानसी निघाला तो द्विज उदिमासी चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद श्रीवल्लभांचे.
जे जे ठाई जाता देखा, अनंत संतोष पावे निका. शतगुणे जाहला लाभ अधिका, परमानंदे परतला. लय लावुनी श्रीपाद चरणी, यात्रेसी निघाला तक्षणी. करावया ब्राह्मण संतर्पणी, द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर, निघता देखती तस्कर. कपटरूप होऊनी संगती कर, तेही तस्कर निघाले. 2-3 दिवसवरी तस्कर आले संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जातो कुरवपुरासी, श्रीपाद श्रीवल्लभ दर्शनासी. प्रतिवर्षी नेम असे. बोलत मार्गेसी तस्करी मारिले द्विजासी, शिरछेदुनी परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी, पावला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांगी. त्रिशूळ खडग एरे हाती, उभा ठेला तस्करा पुढती. वदिता झाला तस्करा त्वरिती, त्रिशूळ करुणी ते वेळी. समस्त तस्करासी मारिता, एक येऊनी वनविता. कृपाळुवा जगन्नाथा, निरपराधी आपणासे. नेने याते वदितील म्हणून, आपण आलो संगी होऊन. तू सर्वोत्तम जानसी खून, विश्वांचे मनीची वासना. ऐकोनी तस्कराची विनंती, श्रीपाद त्याते जवळी बोलविती. हाती देऊन या विभूती प्रोक्षी म्हणती विप्रावरी. मान लावुनी तया वेळा, मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव जाहला तात्काळा, एक वत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेसी, उदय जाहला दिनकरासी. श्रीपाद जाहले अदृशेशी, राहिला तस्कर विप्राजवळी. विप्र पुसे तस्करासी, म्हणे तू का माते धरिलेशी. कवने वधिले या मनुष्यासी, म्हणोनी पुसे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी, जाहले अभिनव परियेसी. आला होता एक तापसी, वंदिले याते त्रिशूळे. माते राखिले तुझ निमित्त, धरोनी बैसविले अतिप्रीत. विभूती मंत्रोनी तू ते लावित, सजीव केला तुझा देह. उभा होता आता जवळी, अदृश्य जाहला तत्काळी. न कळे कवन मुळी बळी, तुझा प्राण राखिला. होईल ईश्वर त्रिपुरारी, भस्मांगी होता जटाधारी. तू भक्त होशील निर्धारी, म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन, विश्वासला तो ब्राह्मण. तस्करा पाशील द्रव्य घेऊन, गेला यात्रे कुरवपुरा. नाना परी पूजा करी, ब्राह्मण भोजन सहस्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी, पूजा करी श्रीपाद गुरु पादुकांची. ऐसे अनेक भक्तजन सेवा करीती श्रीपाद स्थान. कुरवपूर प्रख्यात जान, अपार महिमा परियेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुरवपुरासी अदृश्य होऊनिया. पुढे अवतार असे होणे म्हणोनी गुप्त न दिसे कवना. अनंत रूप नारायण परिपूर्ण असे सर्व ठाई. श्रीपाद श्रीवल्लभ मूर्ती लौकिकी ऐक्य परमार्थी झाला अवतार पुढे ख्याती श्री नरसिंह सरस्वती. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार एकता होय मनोहर सकळाभीष्ट साधती. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधारक संवादे कुरव पुरक्षेत्र महिमा वर्णन नाम दशमाध्याय. श्री गुरुदत्तात्रेयर्पणमस्तु. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय.